पाणीवेस तालीमच्या वतीनं मोठ्या जल्लोषात प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठापना सोहळा साजरा करण्यात आला.
सोमवारी अयोध्येतील भव्य मंदिरात रामलल्ला विराजमान झाले. या निमित्तानं देशभरात रामभक्तांमध्ये उत्साह दिसून आला. सोलापुरात अक्षरशः दिवाळी साजरी झाली. प्रत्येक चौकात हा सोहळा साजरा करण्यात आला. दरम्यान दत्त चौक येथील पाणीवेस तालीमच्या वतीनं प्रतिष्ठापना सोहळा जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची पूजा करण्यात आली. याप्रसंगी पाणीवेस तालीमचे मार्गदर्शक चंद्रकांत वानकर, विक्रांत वानकर, सुभाष पवार, अक्षय वानकर, शिवराज झुंजे, पंकज काटकर, अप्पा पवार, प्रसाद झुंजे यांच्यासह पाणीवेस तालीमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी डीजेच्या तालावर मोठ्या संख्येनं तरुणाईनं रामजल्लोष करत ठेका धरला. दरम्यान यावेळी भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.